गेल्या काही वर्षात आणि विशेष करून गेल्या 2 वर्षात AIचं रूपांतर जनरेटिव्ह AIमध्ये झालं. याचा अर्थ इतके दिवस आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरून आपण जे एक्झिस्टिंग नॉलेज आहे, ज्या एक्झिस्टिंग सिस्टम्स आहेत, त्याचा फक्त अनालिसिस करायचो, म्हणजे त्याचा आपण फक्त विश्लेषण करायचो. आता जनरेटिव्ह AIचं युग आहे. याचा अर्थ आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही मशीन्स आपण होऊन अनेक गोष्टी निर्माण.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे, जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. या प्रार्थनेसोबतच कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने होत आहे.
I request all dignitaries to occupy your seat on the dais.
Bullet पॉईंटवरचा तिसरा पॉईंट पाहिलात वरून, तर कदाचित आपण ही वेब सिरीज पाहिली असेल, गेम ऑफ थ्रोन्स, आणि त्याचा आत्ता 8वा सीझन प्रकाशित झाला. त्यातला जो पहिला एपिसोड होता, पहिला भाग होता, त्याचं संपूर्ण लिखाण हे AI इंजिननी केलेलं होतं. आणि नंतर दर्शकांना विचारण्यात आलं की तुम्हाला काही फरक जाणवला का? तर दर्शकांनी सांगितलं आम्हाला काहीही फरक जाणवला नाही. आणि त्यांना हे ऐकून आश्चर्याचा धक्का बसला की संपूर्ण भाग हा एका मशीननी लिहिलेला आहे. म्हणजे मशीन्स आता इमोशनल पॅटर्न सुद्धा खूप चांगले कॅप्चर करायला लागलेले आहेत.
स्टेबिलिटी आहे का नाही?
आणि दर्शकांनी सांगितलं की भरपूर मेलोड्रामा, म्हणजे अगदी मेलो म्हणेपर्यंत ड्रामा होता.
होतंय जरा जरा.
दर्शकांना हे कळलंच नाही की हा भाग एका मशीनने लिहिला आहे, एका यंत्राने लिहिला आहे का एका माणसाने लिहिलेला आहे. त्यामुळे आता या जनरेटिव्ह AIमुळे सध्या सगळीकडे धुमाकूळ माजलेला आहे. मी तुम्हाला काही उदाहरणं देतो. तुम्ही जर स्लाइड्सवरची वरून दुसरा बुलेट पॉईंट पाहिलात तर एडमंड